काँग्रेसचे दिवंगत नेते Patangrao Kadam यांच्या स्मृतिप्रित्यर्थ एक कार्यक्रम सांगलीला आयोजित करण्यात आला होता आणि या कार्यक्रमाचं आयोजन हे Patangrao Kadam यांचे पुत्र आणि काँग्रेसचे आमदार vishwajeet कदम यांनी आयोजित केला होता. या कार्यक्रमाला काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, काँग्रेस नेते राहुल गांधी, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार आणि ऑफकोर्स शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अध्यक्ष uddhav thackeray यांनाही निमंत्रण देण्यात आलेलं होतं आणि स्वतः vishwajeet कदम यांनी हे निमंत्रण दिलेलं होतं. पण असं असताना सुद्धा लोकसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच ही संधी होती की विविध राजकीय पक्षाचे महाराष्ट्रातले आणि देशातले महत्त्वाचे नेते एका स्टेजवर येऊ शकले असते, पण तसं झालं नाही. या कार्यक्रमाला राहुल गांधी आले, खरगे आले, शरद पवार ऑफकोर्स तिकडे उपस्थित होते, पण uddhav thackeray त्या कार्यक्रमाला गेले नाही. vishwajeet कदम यांनी याचं स्पष्टीकरणही दिलं की त्यांना निमंत्रण देण्यात आलं होतं, पण वैयक्तिक कारणासाठी uddhav thackeray त्या कार्यक्रमाला येऊ शकले नाही. यावरनं पुन्हा एक नव्याने चर्चा सुरू झालेली आहे की uddhav thackeray या कार्यक्रमाला का नाही गेले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने राहुल गांधी पहिल्यांदाच लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात येत होते आणि एका पब्लिक रॅलीमध्ये संबोधन करणार होते. त्यांच्या रॅलीमध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला किंवा इतर महाराष्ट्रातले जे मुद्दे आहेत त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी आणि केंद्र सरकारबद्दलच्या अनेक मुद्द्यांना स्पर्श केला. नॉर्मली uddhav thackeray अशा पद्धतीच्या अनेक गॅदरिंग्सला यापूर्वी गेलेले आहेत. रामलीला मैदानमध्ये निवडणुकीपूर्वी झालेल्या पब्लिक रॅलीमध्ये uddhav thackeray गेलेले होते. दिल्लीमध्ये काँग्रेस नेत्यांबरोबर खास बैठक करण्यासाठी म्हणून सुद्धा uddhav thackeray दिल्लीत गेलेले होते. पण या महाराष्ट्रातल्या बैठकीला किंवा महाराष्ट्रातल्या मीटिंगला बोलवलेलं असून सुद्धा, आमंत्रित केलेलं असून सुद्धा उद्धव ठाकरेंनी जाणं का टाळलं, हीच गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी साहिल जोशी, Mumbai तकवर आपलं स्वागत आहे. तर उद्धव ठाकरेंनाही आमंत्रण होतं. कार्यक्रम होता Patangrao Kadam यांच्या स्मृतिनिमित्ताने, त्यांचं एक स्मृतीस्थळ तिकडे बनवलंय, त्याच्या संदर्भामध्ये त्याचं उद्घाटन एका पद्धतीने होणार होतं. राहुल गांधी तिकडे येणार होते. यापूर्वी सुद्धा राहुल गांधी यांच्याबरोबर किंवा राहुल गांधी यांच्याशी अनेकदा उद्धव ठाकरेंची भेट झाली आहे. पण यावेळेस मात्र उद्धव ठाकरेंनी का टाळलं असावं? उद्धव ठाकरेंकडनं जे अधिकृत कारण vishwajeet कदम यांना दिलं गेलंय ते म्हणजे वैयक्तिक कारणासाठी. त्या दिवशी दिवसभर उद्धव ठाकरे मुंबईमध्ये मातोश्रीवर होते. एक कारण असं सांगितलं जात आहे की हा कार्यक्रम सांगलीमध्ये होत होता. आता सांगली म्हटलं की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासाठी काळजाचा मुद्दा ठरतो, कारण लोकसभेमध्ये या सीटवरनं त्यांनी काँग्रेसला जंग जंग पछाडलं. काँग्रेसने पूर्ण प्रयत्न केले की सांगलीची सीट विशाल पाटलांसाठी सोडा, विशाल पाटलांसाठी सोडा, पण uddhav thackeray यांनी डायरेक्टली चंद्रहार पाटील यांची उमेदवारी डिक्लेअर करून टाकली. काँग्रेस त्यावेळेस काहीही करू शकली नाही. पण महाविकास आघाडीच्या स्टेजवर लोकसभा निवडणुकीच्या काळात सतत जाऊन vishwajeet कदम यांनी तिकडच्या भर स्टेजवरनं सुद्धा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची कशी नाराजी आहे हे स्पष्टपणे अनेकदा सांगितलं. आणि असं म्हटलं जातं की बिहाइंड the curtains म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये त्यांनी खरा प्रचार जर केला तर तो विशाल पाटलांचा केला आणि त्याच्यामुळे विशाल पाटील सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये 5 मतदारसंघामध्ये लीड घेऊन निवडून आले. या मतदारसंघांमध्ये सर्व पक्षीय मतदारसंघ आहेत खरं बघायला गेलं तर, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पण मतदारसंघ आहेत आणि काँग्रेसचेही ऑफकोर्स मतदारसंघ आहेत. या सगळ्या मतदारसंघामध्ये शिवसेनेला लीड मिळू शकला नाही, त्यामुळे सांगली हा त्यांचा जिव्हाळ्याचा विषय होऊन जातो. या निवडणुकीच्या निकालानंतर सुद्धा vishwajeet कदम आणि विशाल पाटील यांनी अनेक दिवस उद्धव ठाकरेंना भेटायचा प्रयत्न केला, पण शेवटी त्यांची भेट झाली कुठे तर दिल्लीमध्ये ज्यावेळेस उद्धव ठाकरेंचा आत्ताचा दौरा झाला आणि त्या दौऱ्यामध्ये काँग्रेसच्या विविध नेत्यांबरोबर त्यांच्या भेटीगाठी झाल्या, तिथे जाऊन त्यांची भेट झाली. त्यामुळे त्याच सांगलीमध्ये जाऊन तिथेच vishwajeet कदम यांच्याबरोबर स्टेजवर बसणं हे कदाचित उद्धव ठाकरेंना थोडंसं अवघडलं झालेलं असू शकतं. पण त्याचबरोबर जर आपण बॅकग्राऊंड बघितली तर त्याच काळामध्ये uddhav thackeray यांनी मुख्यमंत्री पदावरनं जे स्टेटमेंट केलं होतं त्या गोष्टीवर राष्ट्रवादी काँग्रेसकडनं जो प्रतिवाद करण्यात आला किंवा शरद पवारांनी जो प्रतिवाद केला त्याचीही चर्चा मोठ्या प्रमाणात होती. कारण पवारांनी स्पष्ट शब्दामध्ये अशा पद्धतीने कुठलाही उमेदवार लोकसभा विधानसभा निवडणुकीपूर्वी जाहीर करणार नाही हे स्पष्टच सांगून टाकलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, उद्धव ठाकरेंच्या बाबतीमध्ये ही चर्चाही झाली, त्यांच्या पक्षामध्येही चर्चा झाली की हा कार्यक्रम काँग्रेसचा आहे, सतत काँग्रेसच्या स्टेजवर गेल्यामुळे त्याचा परिणाम हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या प्रतिमेवरती पडू शकतो. कारण आधीच या संदर्भामध्ये शिवसेनेच्या म्हणजे उद्धव ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्यावरनं असेल किंवा शरद पवारांनी ज्या पद्धतीने मुख्यमंत्री पदाबाबत घेतलेली मोठी भूमिका असेल, स्पष्ट भूमिका असेल की मुख्यमंत्री पदाचा चेहरा आम्ही देणार नाही, उद्धव ठाकरेंनी मागणी केलेली असून सुद्धा त्यामुळे त्यांच्या मागणीला काँग्रेस NCP भीक घालत नाही अशा पद्धतीची टीका ही ऑलरेडी भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदेकडनं सुरू झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये सतत काँग्रेसच्या स्टेजवर Rahul Gandhi आल्यानंतर जाणं यामुळे त्यांच्या कॅडरवरती किंवा त्यांच्या मतदारांवरती ॲडव्हर्स इफेक्ट होऊ शकतो अशी कुठेतरी शक्यता किंवा शंका ही उद्धव ठाकरेंच्या मनात आहे. खरं तर uddhav thackeray आणि अजित पवार यांची परिस्थिती साधारणतः सारखीच आहे. अजित पवार महायुतीमध्ये एका अशा अलायन्समध्ये आहेत की ज्या ठिकाणी त्यांची विचारधारा आणि महायुतीतल्या इतर दोन पार्टनर्सची विचारधारा हा मेळ खात नाही. म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची आणि भारतीय जनता पार्टीची कट्टर हिंदुत्ववादी विचारधारा आणि दुसऱ्या बाजूला अजित पवार सतत जे सांगतायत की आम्ही सेक्युलर आहोत याचा मेळ होत नाहीये.
शिवसेना असेल किंवा भारतीय जनता पार्टीचे नेते हे हिंदू जनजागृती मोर्चे, लव जिहादचे मुद्दे, विशाळगडचा मुद्दा अशा पद्धतीच्या मुद्द्यांवरनं हिंदुत्वाच्या भावनांना पेट देण्याचा प्रयत्न करतायत आणि दुसऱ्या बाजूला त्याच मुद्द्यांवरनं अजित पवार हे कसं चुकीचं आहे हे सांगून स्वतःचं वेगळं अस्तित्व कसं आहे हेही दाखवण्याचा प्रयत्न करतायत. ज्या पद्धतीने नागपूरमध्ये लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात रेशीम बागेतल्या मैदानामध्ये मीटिंग झाली, म्हणजे सभा झाली, त्या सभेला अजित पवार गेले, पण रेशीम बागेच्या त्या मैदानाला लागून असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या हेडक्वार्टर्सना ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेंनी भेट दिली तिकडे मात्र अजित पवार गेले नाही. त्याच पद्धतीने उद्धव ठाकरे काँग्रेस आणि NCP यांच्याबरोबर असलेल्या महाविकास आघाडीमध्ये त्यांची भूमिका वेगळी, म्हणजे त्यांची आयडिओलॉजी वेगळी आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेस आणि NCPची आयडिओलॉजी एकमेकांशी मेळ खाते, त्यामुळे तिथे ते अजित पवारांसारखे वेगळ्या आयडिओलॉजीचे म्हणून स्वतःला प्रोजेक्ट करायला अजिबातच मागे बघत नाही आहेत. आणि म्हणून प्रत्येक वेळेस काँग्रेस NCPपेक्षा आपण वेगळे आहोत हे दाखवण्याची प्रत्येक संधी त्यांना पुढच्या 2 महिन्यात दाखवून द्यायची आहे. जेव्हा महाविकास आघाडी म्हणून एखादा कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमाला जाणं किंवा महाविकास आघाडी म्हणून एखादी सभा असेल तर त्या सभेला उपस्थित राहणं, पण त्या पलीकडे काँग्रेसच्या नेता किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्याची म्हणून जर काही एखादा कार्यक्रम किंवा हे असेल तर तिथे शक्यतो आपण जाऊ नये, स्वतःची वेगळी प्रतिमा जपणं अत्यंत आवश्यक आहे. अशाच पद्धतीची भूमिका कुठेतरी उद्धव ठाकरे हे त्यांच्या भूमिकेतनं घेताना दिसत आहे. दुसऱ्या बाजूला दिल्लीला जाऊन काँग्रेसच्या नेत्यांची भेट ही राजकीयदृष्ट्या, चर्चेच्या दृष्टीने, पॉलिटिकल इक्वेशन्सच्या दृष्टीने महत्त्वाची होती, पण दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्री पदावरनं वाद झाल्यानंतर लगेचच शरद पवारांबरोबर स्टेज शेअर करणं या बाबतीत सुद्धा उद्धव ठाकरेंना आपलं वेगळेपण दाखवणं हे कुठेतरी आवश्यक झालेलं आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंना ही गोष्ट समजलेली आहे की त्यांच्या उमेदवारांना सगळ्यात जास्त सामना ज्या मतदारसंघांमध्ये करायचा आहे त्या मतदारसंघांमध्ये त्यांच्यासमोर एकनाथ शिंदेंचे उमेदवार उभे असणार आहेत आणि त्या लढाईमध्ये त्यांना आपलं हिंदुत्ववादी किंवा काँग्रेस NCPपेक्षा वेगळं असलेलं अस्तित्व कमीत कमी सतत अधोरेखित करणं हे आवश्यक होणार आहे आणि म्हणूनच कुठेतरी सांगलीच्या कार्यक्रमांपासून ते दूर राहत आहेत असं त्याच्यामध्ये दिसायला लागलेलं आहे. अर्थात काँग्रेस आणि NCPची मतं ही उद्धव ठाकरेंना ट्रान्सफर होत आहेत हे लोकसभा निवडणुकीमध्ये स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा त्या मतांची ट्रान्सफर होईल, पण दुसऱ्या बाजूला त्यांच्याबरोबर असलेली किंवा उद्धव ठाकरेंची म्हणून किंवा शिवसेनेची म्हणून जी मतं आहेत ती मतं इंटॅक्ट राहिली पाहिजेत, मिळाली पाहिजेत, यासाठी म्हणून कुठेतरी हा अट्टहास सुरू आहे का हे मात्र आपल्याला नक्कीच चर्चेत घेतलं पाहिजे. त्यामुळे या प्रयत्नामध्ये पुढच्या येणाऱ्या कार्यक्रमांमध्ये उद्धव ठाकरेंची भूमिका काय राहते, महाविकास आघाडी म्हणून ज्यावेळेस एखादे कार्यक्रम सुरू होतील त्यावेळेस उद्धव ठाकरेंची काय भूमिका राहते, या सगळ्या गोष्टींवरती आमचं लक्ष असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून टाकू शकता आणि Mumbai तकचं यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक केलं तर आमचे अपडेट्स मिळू शकतात. बघत राहा Mumbai Tak.